नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीसाठी नेमके कुठले पुस्तक वापरायला पाहिजेत मनाची द्विधा अवस्था होते आणि बऱ्याच पद्धतीचे बऱ्याच टायटल असतात, बऱ्याच पब्लिकेशन, बरीच पुस्तकं काढलेले असतात. नेमकं कुठली पुस्तक वापरायला पाहिजे म्हणजे आपल्याला यश मिळेल किंवा ज्या घटकावरती जास्त वेटेज दिलेले आहे किंवा काय वाचायचं त्यापेक्षा काय नाही वाचायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि ते कळण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो की मार्केटमध्ये शिक्षक भरतीसाठी कुठली पुस्तकं आहेत. आता जनरली तुम्हाला पुस्तक दाखवायचे झाले तर मी आज सगळी पुस्तकं तुमच्या समोर घेऊन आलोय. हे एक पुस्तक आहे बघा, संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला आणि दुसरा, बरोबर ना? फक्त पुस्तकं सांगतोय तुम्हाला. त्याचबरोबर हे झालं के सागरचं, हे विद्याभारतीचं आहे, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक दोन आहे. त्याचबरोबर माझं काय मार्केटचं दुकान नाही आहे, मी फक्त माझ्या विद्यार्थ्यांना नेमकी कुठली पुस्तकं वापरायला पाहिजेत म्हणजे तुमच्यासाठी हे घेऊन आलोय. हे शिक्षक पात्रता परीक्षा विद्याभारतीचा पेपर पहिला याच्यामध्ये दिलेले, पहिली ते पाचवीसाठी. आता ही जी तुम्हाला पुस्तकं दाखवली मी किंवा आणखी काही बरीच पुस्तकं आहेत, समजा हे पुस्तक आहे माझे मित्रच ते आपले धनंजय कचाले सर यांचं देखील पुस्तक आहे. मी कोणाची मार्केटिंग करत नाही, पण सगळी पुस्तकं चांगलीच असतात, फक्त काय घ्यायचं हे विद्यार्थ्याला कळलं पाहिजे. कारण सगळी पुस्तकं संभ्रमात टाकणारी असतात, कुठलं घ्यायचं, मी वाचतोय ते योग्य आहे का नाही असं वाटतं. आणि हे जे पुस्तक आहे हे खूप छान आहे. आता मी आतापर्यंत जेवढी पुस्तकं तुम्हाला दाखवली, आणखी पुस्तकं दाखवलेली नाहीत, भरपूर पुस्तकं आहेत. याचबरोबर बी पब्लिकेशनचं पण आहे. मग पुस्तकं कुठली वापरायची, तर ह्या सगळ्या पुस्तकात यांनी काय केलंय तर मागील प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये दिलेले, काही जणांनी एक्सप्लेनेशन दिले आणि काही जणांनी दिलेलं नाही. उत्तरासह फक्त त्याच्या झालेल्या प्रश्नपत्रिका टी टी पेपर एक आणि दोन ची उत्तरं दिलेली आहेत. आणि मग काही जणांनी काय केलंय की त्याचं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण त्याच्या खाली प्रत्येक प्रश्नावाईज खाली दिलेलं आहे. हे झालं टीईटी पेपरसाठी. आणि त्यानंतर आपली TET परीक्षा आहे, त्या TET परीक्षेसाठी काय करावं लागणार आहे, तर TET परीक्षेसाठी समजा एक्झाम्पल मी आता दोन तीन पुस्तक घेतलेत, पण TET परीक्षेसाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगायची की I B P S pattern question paper बाहेर पडत नसतो, ते मेमरी बेस्ड क्वेश्चन असतात. त्याचबरोबर त्याला जर संलग्न जर थोडंसं फार घेतलं तर थोडंसं टी सी एस धरता येईल, पण शक्यतो मागच्या परीक्षेचा अनुभव घेतला तर आपल्याला प्रॉपर I B P S pattern नुसार अभ्यास करावा लागणार. मग कसा करणार अभ्यास? एक तर सगळ्यात महत्वाची आपली जी बॅच आहे त्या बॅच मध्ये बऱ्याच जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षे एक्सपिरियन्स असणारे I B P S pattern नुसार शिकवणारे आपले भूषण दूत सर तर आहेतच, परंतु त्याच्या त्याच्या रिलेटेड जर आपल्याला थोडीफार पुस्तक बघायचे म्हटलं तर काय करावं लागेल, क्वेश्चन तर पेपर तर बाहेर येत नाही, क्वेश्चन बाहेर येत नाही. आणि म्हणून I B P S pattern नुसार आतापर्यंत काय वेगळ्या सरळ सेवेच्या असतील किंवा कुठल्या परीक्षा असतील तर त्या परीक्षांचा आपल्याला थोडासा अभ्यास करावा लागेल, म्हणजे कुठल्या घटकावर कुठल्या वेटेज. आणि I B P S पॅटर्नचं एक ठरलेलं आहे बघा, सिलेबस भरपूर असू द्या पण त्यातल्या काही घटकावर जर प्रश्न विचारायला लागले ना तर त्याच घटकावर जास्ती प्रश्न विचारले जातात. त्याचं कारण असतं पेपर हे शिफ्ट वाईज असतात, विद्यार्थ्यांचा सगळ्यांचं ऐकून म्हणजे त्यांचा बुद्ध्यांक चेक करायचा आहे आणि सगळ्यांना त्या लेवलची तशाच पद्धतीने प्रश्न टाकायचे असतात. म्हणून तुम्हाला माहिती आहे की शिफ्ट वाईज जर पेपर घेतले तर प्रॉब्लेम काय होतो, समजा एक्झाम्पल आपण प्रयोगावर जर दोन प्रश्न विचारले तर ते पूर्ण शिफ्टमध्ये प्रयोगावर दोन विचारतात, म्हणजे मागच्या पोरांना थोडासा फायदा होत असतो. असो बऱ्याच काही गोष्टी आहेत. आता I B P S pattern नुसार एक पुस्तक आहे, हे आपल्या सरांचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये दिलेले प्रश्न सगळे बघून घ्या. त्याचबरोबर त्या अशाच पद्धतीने काय केले, हे आपले मित्र आहेत सगळे, माझा पण फोटो आहे याच्यावरती. आणि हे हे जे आहे ना I B P S pattern T E T टाकलं, हे जरा थोडंसं चुकीचं वाटतं, कारण टीईटी आपली राज्य शिक्षक परीक्षा परिषद घेते, परंतु त्यांनी कॉम्बो घेतले म्हणून इथं काय टेट दिले I B P S pattern नुसार. तर याच्यात काय मेमरी बेस्ड क्वेश्चन जे विद्यार्थ्यांनी परीक्षेला परीक्षेच्या बाहेर आल्यानंतर कुठल्या घटकावर जे विचारलं, सिटिंग अरेंजमेंट विचारलंय, पझल वरती विचारलेलं आहे, बरोबर ना, कोडिंग डिकोडिंग वर विचारलंय, कशावर विचारलंय ते सांगितलं, आणि त्या पद्धतीचे संकलन म्हणजे अतिसंभाव्य प्रश्न असं समजलं तरी चालतं. त्याच पद्धतीने तेच पुस्तक आहे त्यांचं, पण त्यांनी आतापर्यंत झालेल्या I B P S पॅटर्नच्या सगळ्या परीक्षा ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काळजी करायची नाही, मी आपल्या ऍप्लिकेशन मध्ये टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला हे सगळे पुस्तकांचे फोटो व्यवस्थित टाकतोय, तुम्हाला आता दिसत नसतील. आता हे सगळे तुम्हाला टीईटी आणि टेटचे मी प्रश्न म्हणजे बुक्स बुक दाखवलेले आहेत. परंतु सर अभ्यास कसा करावा, एवढी पुस्तकं दाखवली मग आणखी जास्त कन्फ्युज तुम्ही आम्हाला केलं, असं नाहीये. तर मी तर तुम्हाला सांगतो, समजा टीईटी पेपर आणि एक द्यायचा असेल ना, तर मला वाटतं चार ते पाच वेळेस फक्त प्रश्नपत्रिका अगोदर वाचून घ्या, त्याचे उत्तर बघू नका, काय नका. कारण पहिल्यांदा आपण प्रश्नपत्रिका वाचतो ना, तर प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर एवढं तर कळेल की आपल्याला वाचता तरी येत आहे, बरोबर ना. म्हणजे काय, हा गमतीचा भाग झाला. तर महत्वाचं काय की कुठल्या अँगलनी प्रश्न विचारले जातात, म्हणजे कुठलं रेफरन्स आपण घेतला पाहिजे, कुठलं साहित्य घेतलं पाहिजे, कुठलं वाङ्मय साहित्य घेतलं पाहिजे, कुठली book list वापरायचे, कुठली इंडेक्स आहे, त्या इंडेक्स मध्ये काय काय कुठल्या प्रकरणाला जास्त वेटेज दिले, हे आपल्याला समजायला ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, म्हणजे आपल्याला त्या पद्धतीचा प्रश्न आलाय का, आपण वाचतो ते बरोबर आहे का, ते आपल्याला लगेच क्लिक होणार आहे. आणि हे प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःची स्वतःला समजायला पाहिजे, म्हणजे मी सांगितलं किंवा अदर कोणी सांगितलं तसं नाही, कारण ज्याला सिलेक्शन व्हायचंय ना त्याला कळलं पाहिजे, आणि ते कळण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतोय. आवडत असेल तर जरा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स बघा सगळा, त्याच्यामध्ये आपल्या ऍपची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम लिंक दिलेली आहे, आणि कमेंट्स मध्ये काय रे तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशासाठी पाहिजे हेही तुम्ही त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. आता टेट साठी आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, हे एक आपलं के सागरचं पुस्तक आहे आणि शिक्षक अभियोग्यता चाचणीचं पण एक त्यांचं छान पुस्तक आहे, म्हणजे ओव्हरऑल पुस्तक दिलेले आहे, गाईड म्हणून दिलेले आहे. याच्यामधलं पण आपल्याला महा टेट म्हणजे टेट साठी खूप फायदा होणार आहे, हे खूप पुस्तक महत्वाचं आहे. त्याचबरोबर अजून दोन पुस्तकं दाखवतोय. आपले माझे एकदम आदरणीय मित्र आहे, स्नेही मित्र आहेत सुराशे सर यांचं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आहे. त्याचबरोबर आपल्याकडं अजून एक पुस्तक आहे धनंजय कचाले सरांचं, संपादक ते आहेत, हे पण पुस्तक खूप छान आहे बालमानसशास्त्र. आणि के सागरचं देखील खूप छान आहे. आणखी एक पुस्तक आहे छोटंसं फडके प्रकाशनचं, तेही पुस्तक चांगलं आहे. पुस्तकं सगळे चांगले आहेत, पण सर मग तुम्ही वाचायचं कुठलं? आणखी जास्त कन्फ्युज केलं, उलट आम्हाला काही पुस्तक माहित नव्हती तेही तुम्ही आम्हाला सांगितले, परंतु आता वाचायचं कुठलं? विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा द्यायची म्हटल्यानंतर पीवाय के तुम्हाला वाचायला सांगितले, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वाचायला सांगितले, म्हणजे मागच्या प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर तुम्हाला हे जे पुस्तक आहे हे सगळे पुस्तकातनं तो ती प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर तुम्हाला कुठे डाटा सापडतो ते पुस्तक छान म्हणायचं. ते मी तुम्हाला सांगणार नाही कुठलं छान आहे, मी कुठल्या पुस्तकाची जाहिरात बी करत नाही, कुठल्या पुस्तकाला नावही ठेवत नाही, सगळे माझे मित्र आहेत, आम्ही याच यांच्याबरोबर वावरतो. परंतु तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही स्वतः जर शोधून काढलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. मग सुरुवात कुठून करायची आपण? तर सुरुवात करत असताना समजा गणित असेल किंवा मराठी असेल किंवा बुद्धिमत्ता असेल किंवा इंग्रजी असेल, तर मला वाटतं पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप तुम्हाला एक माहिती असणं गरजेचं आहे. आठवी स्कॉलरशिपचं स्टेट बोर्डाचं सुद्धा हे पुस्तक आहे, माहिती असायला पाहिजे आपल्याला, बरोबर ना. आणि त्याचबरोबर नवनीतचे सुद्धा पुस्तक आहे, हे बघा आठवीच, हे सुद्धा पुस्तकं तुम्हाला बघावं लागतील. तुम्ही म्हणता सर एक आणि दोन पुस्तकं कुठली तरी वापरा, कुठली तरी वापरू नका, हे असं नाही. तर आपल्याला सगळ्या पुस्तकांचा व्यवस्थित समजून घ्यायला कमीत कमी तुमच्याकडे दोन दोन तरी बुक पाहिजेत एका घटकाचे, कारण एखादं पुस्तक जर वेगळं आलं तर त्याबरोबर त्याच्यातला रेफरन्स आणि ह्याच्यातला रेफरन्स बघून आपण व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, नवोदय जो जो रेफरन्स आहे, परंतु पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला मागचे क्वेश्चन पेपर टीईटी चे बघायचे. मी टीईटी बद्दल आत्ताच बोलत होतो. टेट संदर्भात सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो एक, तर त्याच्यामध्ये दहा ते पंधरा वर्ष अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक ज्यांनी I B P S पॅटर्नला शिकवलेलं असणार त्या पद्धतीच्या मार्गदर्शकाकडून बुद्धिमत्ता आपल्याला ऐंशी गुणांची आहे, त्यामुळे त्याच्यावरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे. ते त्याचं बेसिक सगळं समजून घेणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि ग्रुपिंग क्वेश्चन असतात ते सगळे समजले पाहिजेत आपल्याला. आपलं वाचन फास्ट फास्ट पाहिजे, आपल्याला आकलन फास्ट पाहिजे आणि वेळ पण खूप कमी असतो, दोन तास असतो, दोनशे प्रश्न असतात, त्याच्यातून आपल्याला साठ ऐंशी प्रश्न बुद्धिमत्तेचे असतात आणि बाकीचे एकशे वीस प्रश्न तुम्हाला माहिती आहे की और अभियोग्यताचे असतात. तर हे सगळं नीट समजून घ्यायचं आहे आपल्याला. मागचे क्वेश्चन पेपर जर झाले नसतील तर काही ह्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला ते आराखडा तयार करायचा आहे, आपला आपण थोडासा सिलेबस किंवा कंटेंट आपल्याला तयार करायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. हे ओव्हरऑल तुम्हाला एवढ्या गोष्टी सांगितल्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की हे सगळं तुम्हाला एकंदरीत अभ्यास करून तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला जे की स्वतः लेखक आहे, ज्यांना दहा ते पंधरा वर्षाचा अनुभव आहे, ज्यांनी चांगल्या पद्धतीने गेल्या वेळच्या टेटला मार्क घेऊन त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि जे क्लास टू लेवलचे अधिकारी लेवलची मार्गदर्शक टीम आपली जी श्री अकॅडमीची आहे, तर निश्चितपणे तुम्हाला या मार्गदर्शक टीमचा फायदा होणार आहे. कारण यामध्ये तुम्हाला फक्त आपली जी हे सगळं सांगायच्या अगोदर फक्त आपली जी फीस आहे खूप कमी फीस आहे, दोन हजार पाचशे सहासष्ट रुपये अशी फीस आहे. सहासष्ट रुपये वरचा टॅक्स असतो. याच्यामध्ये तुम्हाला TET व TET ही जी बॅच आहे ना, ही तुम्हाला जोपर्यंत तुमची परीक्षा होत नाही तोपर्यंत सगळ्या विषयांचं सगळे लेक्चर नोट्स, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, सिलेबस, book list, शिक्षक भरतीची update, live lecture, recorded lecture आणि शेवटी आणखी एकदा लाईव्ह रिव्हिजन, हे सगळं एका प्लॅटफॉर्म खाली shree academy mali sir या प्ले स्टोअरला जायचं आहे आणि shree academy mali sir हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. येलो कलरचा लोगो सूर्यफुलासारखा आणि ते डाउनलोड करून ऍप्लिकेशन मधले काही डेमो लेक्चर बघा आणि मग परत आपला प्रवेश निश्चित करा. जर आवडलं तर हे बुक लिस्ट साठी लेक्चर होतं, आवडलं असेल तुमची जवळची कोण शिक्षक भरती करणारे जवळचे रिलेटिव्ह असतील त्यांना निश्चितपणे शेअर करा आणि पुढला व्हिडिओ तुम्हाला कशासाठी पाहिजे हे मला कमेंट्स मध्ये टाका. थांबतो इथं. जय हिंद.